एखादी गोष्ट हवी असणं आणि त्याच गोष्टीचा हव्यास असणं यात जमीन आसमानाचा फरक आहे, नाही का? तर याच हव्यासाची किंमत काय असू शकते, हेच आज आपण एका जुन्या पण आजही तितक्याच महत्त्वाच्या एका सोनेरी हंसाच्या गोष्टीतून समजून घेणार आहोत.
खरं तर या संपूर्ण कथेचं सार ना एकाच प्रश्नात दडलंय. पुरेसं कधी खूप जास्त होऊन जातं? हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला लोभाच्या अगदी मुळाशी घेऊन जातो. चला या प्रश्नाचं उत्तर शोधूया.
आता ही इतकी मोठी बोधक कथा आहे, पण तिची सुरुवात कुठून होते माहितीये? एका अगदी अगदी सामान्य गोष्टीतून, फक्त थोड्याशा लसणाच्या हव्यासातून.
तर झालं असं की सगळा घटनाक्रम तसा अगदी सरळ होता, पण त्याचे परिणाम खूप मोठे होते. बघा, एका उदार गृहस्थाने भिक्षुणी संघाला लसूण देऊ केला. पण झालं काय, स्थूलनंदा नावाच्या एका भिक्षुणीने स्वतःसाठी प्रमाणापेक्षा खूप जास्त लसूण उचलला. आता तिच्या या एका कृतीमुळे तो देणाराचा व्यवस्थापक चांगलाच संतापला आणि त्याने सगळ्याच भिक्षुणींना लोभी ठरवून टाकलं. मग काय, ही तक्रार थेट पोहोचली बुद्धांपर्यंत आणि इथेच त्यांना एक शिकवण देण्याची संधी मिळाली.
आता गोष्ट सांगण्याआधी बुद्धांनी लोभाचं स्वरूप एकदम स्पष्ट केलं. ते म्हणाले, एक लोभी व्यक्ती ती कठोर आणि निर्दयी असते. आणि हा मुद्दा सगळ्यांना नीट पटावा, अधिक प्रभावीपणे समजावा म्हणून त्यांनी एका जुन्या कथेचा आधार घेतला.
आणि मग इथूनच Buddha आपल्याला वर्तमानातून थेट भूतकाळात घेऊन जातात. स्थूल नंदाचा हा लोभ आजचा नाहीये, त्याचं मूळ तिच्या पूर्वीच्या जन्मात कसं आहे हे दाखवण्यासाठी ते एक अप्रतिम बोधकथा सांगतात. तर या कथेचा नायक आहे बोधिसत्व. आता बोधिसत्व म्हणजे कोण? तर अशी व्यक्ती जी ज्ञानप्राप्तीच्या मार्गावर आहे, म्हणजे Buddha बनण्याच्या मार्गावर. या गोष्टीत याच बोधिसत्वाचा पुनर्जन्म एका सोनेरी हंसाच्या रूपात होतो. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे त्याला आपल्या पूर्वजन्माची सगळी आठवण असते.
तर कथा अशी सुरू होते, एका ब्राह्मणाचा मृत्यू होतो आणि त्याची पत्नी आणि 3 मुली अक्षरशः गरिबीच्या खाईत लोटल्या जातात. आता गंमत बघा, हाच ब्राह्मण पुढच्या जन्मी एक सोनेरी हंस बनतो आणि त्याला आपला मागचा जन्म पूर्णपणे आठवत असतो. मग जेव्हा तो आपल्या कुटुंबाला इतक्या दयनीय अवस्थेत पाहतो तेव्हा साहजिकच त्याचं मन द्रवतं आणि तो त्यांना मदत करायचं ठरवतो.
पण प्रश्न हा आहे की एक हंस आपल्या कुटुंबाला मदत कशी करणार? तर त्याने एक असा मार्ग निवडला ज्यामुळे त्यांच्या गरिबीचे दिवस कायमचे संपणार होते.
तो हंस काय करायचा, वेळोवेळी आपल्या कुटुंबाकडे जायचा आणि आपल्या अंगावरचा फक्त एकच सोनेरी पंख त्यांना द्यायचा. तो एक पंख विकला की त्यांचं घर अगदी आरामात चालायचा. म्हणजे बघा, हे दान नियमित होतं, गरजेपुरतं होतं आणि त्यामुळेच त्यांच्या आयुष्यात एक प्रकारची स्थिरता आली होती.
काही काळ सगळं काही अगदी सुरळीत चाललं होतं. पण म्हणतात ना, जिथे समाधान असतं तिथेच लोभ डोकावतो. तसंच झालं. त्या आईच्या मनात हळूहळू समाधानाची जागा भीती आणि हव्यासाने घेतली आणि बस, इथूनच कथेला एक दुःखद वळण मिळालं.
आणि इथेच कुटुंबात फूट पडते. आई आपल्या मुलींना म्हणते, अरे या प्राण्यावर विश्वास कसा ठेवायचा? उद्या तो परत आलाच नाही तर? त्यापेक्षा पुढच्या वेळी आपण त्याचे सगळेच्या सगळे पंख उपटून घेऊया. पण मुलींचा विवेक जागा होता. त्यांना आपल्या वडिलांना, त्या हंसाला त्रास द्यायचा नव्हता, म्हणून त्यांनी नम्रपणे नकार दिला.
पण त्या आईच्या डोळ्यांवर तर लोभाची पट्टी बांधली होती. तिने मुलींचं काही ऐकलं नाही आणि पुढच्या वेळी जेव्हा तो प्रेमळ हंस घरी आला तेव्हा तिने तो निर्णय घेतला जो त्यांचं आयुष्य कायमचं बदलणार होता.
तिने त्या हंसाला दोन्ही हातांनी घट्ट पकडलं आणि त्याच्या इच्छेविरुद्ध त्याचे सगळे पंख उपटून काढले. पण ज्या क्षणी ते पंख त्याच्या शरीरापासून वेगळे झाले ना, त्याच क्षणी जे घडलं ते खरंच अविश्वसनीय होतं.
आणि परिणाम विनाशकारी. हंसाच्या इच्छेविरुद्ध उपटलेले ते सोनेरी पंख क्षणार्धात सामान्य पांढऱ्या पंखांसारखे झाले. त्यांची किंमत शून्य झाली. बिचारा हंस, तो आता उडूही शकत नव्हता. काही दिवसांनी त्याचे पंख पुन्हा उगवले खरे, पण ते साधे पांढरे होते आणि पंख उगवताच तो उडून गेला, पुन्हा कधी परत न येण्यासाठी. फक्त एका क्षणाच्या लोभापायी त्यांनी आपली चालती बोलती सोन्याची खाण कायमची गमावली होती.
चला आता पुन्हा वर्तमानात येऊया. Buddha ही कथा सांगून इथेच थांबत नाहीत. ते हुशारीने या भूतकाळातल्या कथेचा धागा घेतात आणि तो थेट वर्तमानातल्या त्या लसणाच्या घटनेशी जोडतात.
आणि मग Buddha तो अंतिम दुवा जोडतात. ते सांगतात की त्या कथेतील लोभी आई दुसरी तिसरी कोणी नसून याच जन्मातली स्थूल नंदा होती. तिचा लोभी स्वभाव तेव्हा जसा होता तसाच तो आजही आहे. आणि हे ऐकल्यावर तिथे असलेल्या सगळ्यांना त्या कथेचा खरा अर्थ उमगला.
आणि शेवटी Buddha या संपूर्ण कथेचा सार एकाच श्लोकात सांगतात. ते म्हणतात, जे आहे त्यात समाधान माना, अधिक मिळवण्याची हाव नसावी. त्याने हंसाला पकडले, पण त्याचे सोने पुन्हा कधीच मिळाले नाही. खरंच किती सुंदर आणि मार्मिक सार आहे हे, जे आपल्याला समाधानी राहण्याचं महत्त्व शिकवतं.
तर हे विश्लेषण संपवताना एक प्रश्न आपल्या सर्वांसाठी मागे राहतो. जास्त मिळवण्याच्या नादात आपण आपल्या आयुष्यातले कोणते अमूल्य सोनेरी पंख गमावून बसण्याचा धोका पत्करतोय? मग ते आपले नातेसंबंध असोत, आपलं आरोग्य असो किंवा सगळ्यात महत्त्वाची मनशांती. यावर नक्की विचार व्हायला हवा.